सोलापुरातील उड्डाणपूलचे काम त्वरित सुरू करा, तसेच अक्कलकोट रोडवरील महालक्ष्मी मंदिर ते गांधीनगरपर्यंत बायपास करा. निमंत्रक निरंजन बोध्दूल यांची खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडे निवेदनद्वारे मागणी. सोलापुरातील दोन उड्डाणपूल मंजूर होऊन आठ वर्ष होऊन गेले, अद्यापही उड्डाणपुलाचे काम सुरुवात झालेली नाही. उड्डाणपूल नसल्याने आतापर्यंत दीडशेहून अधिक निष्पाप नागरिकांची अपघातात बळी गेली आहे. जुना बोरामणी नाका ते अशोक चौक, गुरुनानक चौक हा रस्ता कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश येथून जड वाहतुकींची खूप गाड्यांची ये जा असतो. या भागात उड्डाणपुलाची अत्यंत गरज आहे आणि हा उड्डाणपूल करण्यास काहीच अडचण नसून या मार्गावरील जास्तीत जास्त शासकीय जमीन आहे. महत्त्वाचा म्हणजे जे खाजगी जमीन आहे त्या जमिनीचे मालक सुद्धा जमीन देण्यास अनुकूल आहेत. आपणास या निवेदनाद्वारे विनंती आहे की या मार्गावरील उड्डाणपुलाचे काम त्वरित सुरुवात करण्यास शासनाकडे पाठपुरावा करावे, जेणेकरून पुढील अपघातात बळी जाणारे निष्पाप नागरिक वाचतील. तसेच अक्कलकोट रोड येथील गांधीनगर ते पाण्याटाकीपर्यंत हा रस्ता विस्तारीकरण करणे किंवा महालक्ष्मी मंदिर ते गांधीनगरपर्यंत सर्व्हिस रोड त्वरित रस्ता बनवावे याबाबत खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडे निवेदनद्वारे मागणी करण्यात आलेली आहे. अक्कलकोट रोड येथील सोलापूर अक्कलकोट हायवे बनवण्यात आला, परंतु शहरातील दाट लोकवस्तीचा व नागरिकांचा कसलाही विचार करण्यात आलेला नाही. या परिसरात दोन लाखाहून अधिक दाट लोकवस्ती असलेला परिसर आहे. या भागातील म्हणजेच गांधीनगर, सूतमिल, दोनशे छप्पन गाळा, जुना घरकुल, कोंडानगर, कर्णिकनगर, एकतानगर, विद्यानगर, स्वातंत्र्य सैनिक नगर आदी नगरातून येण्या जाण्यासाठी महालक्ष्मी मंदिरचा हा एकमेव रस्ता आहे. यामुळे येथे फार गाड्यांचा वर्दळ असतो. यामुळे आतापर्यंत अनेक निष्पाप नागरिकांचे बळी गेले आहे. याची दखल घेऊन अक्कलकोट रोड संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन करून बॅरिकेड काढण्यास भाग पडले व सिग्नल बसवण्यात आले. परंतु या रस्त्यावरील कायमचा अपघातात रोखण्यासाठी गांधीनगर ते पाण्याटाकीपर्यंत रस्ता विस्तारीकरण करणे किंवा महालक्ष्मी मंदिर ते गांधीनगरपर्यंत सर्व्हिस रोड बनवणे हा एकमेव पर्याय असून आपण या खासदार या नात्याने या दोन्ही काम त्वरित सुरू करावे. संघर्ष समितीच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांना निवेदनद्वारे मागणी करण्यात आली. या प्रसंगी गिरीश सरवदे, नरेश देवसानी, नागार्जुन राहुल आदींची उपस्थिती होती.